कष्ट करूनी नष्ट केला देशातील भेदभाव. कष्ट करूनी नष्ट केला देशातील भेदभाव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. कुंभोजगाव वारणा नदी काठी वसलेले गंगूबाई पायगौंडा यांना रत्न लाभले. बावीस नऊ अठराशे सत्याऐंशी ला जन्मले. आयतवडे बुद्रुक हे आहे त्यांचे मूळ गाव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. कष्ट करून नष्ट केला देशातील भेदभाव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. एकोणीसशे चौदा साली कोल्हापूरला खटल्यात गोवले. एडवर्ड राजाच्या पुतळ्याला डांबर कुणी फासले. पोलीस गुन्हेगाराचा शोध करू लागले. लट्टे गुरुजींचे खोटे घेतले नाही नाव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. कष्ट करूनी नष्ट केला देशातील भेदभाव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. गुंडांनी खोटे कपटी कारस्थान केले. खोटा पुरावा द्यायला भाऊरावांना बोलाविले. सत्यासाठी स्वतःच संकटात घावले. दिवाण बहादूर लट्टे यांचा केला बचाव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. कष्ट करूनी नष्ट केला देशातील भेदभाव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. पोलीस कोठडीत फार छळू लागले. भाऊराव पाटील भयंकर त्यागले. काचा कुटून खाऊन रॉकेल प्याले. मोठ्या अधिकाऱ्यांनी केला खोटा बनाव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. कष्ट करून नष्ट केला देशातील भेदभाव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. रयत शिक्षण संस्था कालेगावी स्थापिली. कराड तालुक्यात एकोणीसशे एकोणीस साली गरीब विद्यार्थ्यांची वसतिगृहात सोय केली. त्यांच्या थोर त्यागाचा हा तेजस्वी प्रभाव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. कष्ट करून नष्ट केला देशातील भेदभाव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव.
प्रत्येकाने आपल्या मुला मुलींना शिक शिकवावे. भाऊराव पाटलांचे स्वप्न पूर्ण करावे. सर्व गरिबांनी सुशिक्षित व्हावे. शाम रोकडे शाहीर चरणी घेई धाव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. कष्ट करुनी नष्ट केला देशातील भेदभाव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. तीर्थरूप झाले आमचे कर्मवीर भाऊराव. धन्यवाद.